नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीने महायुतीने दणदणीत यश मिळवलं आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला, त्यानंतर आपण पाहतोय की उबाठा गट जो आहे, विशेषतः की ज्यांना अपेक्षा होती की या निवडणुकीमध्ये जबरदस्त यश मिळेल लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि आपण पुन्हा एकदा सत्तेमध्ये येऊ, Uddhav Thackeray मुख्यमंत्री होऊ शकतील, पण ते काही शक्य झालं नाही. उलट Eknath Shinde यांच्याच शिवसेनेला सत्तावन्न जागा लोकांनी दिल्या आणि त्यांना दणदणीत यश मिळवून दिलं. आणि त्यानंतर आपण पाहतोय की सातत्याने Uddhav Thackeray यांच्या गटातून मोठ्या संख्येने जे शिवसैनिक आहेत ते बाहेर पडतायत. मग त्याच्यामध्ये छोटे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. आता rajansalvi जे कोकणातले नेते होते ते सुद्धा Eknath Shinde यांच्यासोबत गेले आणि एक प्रकारे ऑपरेशन टायगर सुरू झाले असं काहीतरी म्हटलं जातं. म्हणजे त्याला काही असं अधिकृत नाव कोणी दिलेलं नाही, पण ऑपरेशन टायगर या अंतर्गत अशा पद्धतीने हे नेते जे आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, शिवसैनिक आहेत, हे हळूहळू Uddhav Thackeray यांच्यापासून दूर होत एकनाथ शिंदेसोबत जात आहेत असं कुठेतरी चित्र निर्माण व्हायला लागलं. आणि तरी देखील एक भावना उबाठा गटामध्ये हीच होती की जातायत ना तर जाऊ दे. Uddhav Thackeray सुद्धा अनेक वेळा भाषणामध्ये हेच म्हणत असतात की जात असाल तर जा, माझ्याबरोबर कोणी नसेल तरी चालेल, जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत त्यांच्यासोबत मी सगळा का पक्ष जो आहे तो चालवेन किंवा जो काय पक्षाचा कारभार आहे तो करेन, मला काय गरज नाही, ज्यांना जायचंय त्यांनी जा. पण यानंतर rajansalvi गेल्यानंतर कोकणामध्ये आता bhaskarjadhav यांच्या रूपामध्ये एकमेव आमदार आहे. त्यामुळे उबाठा गटाची कोकणामधली जी काय ताकद होती ती अगदीच कमकुवत झालेली. अशा सगळ्या परिस्थितीत bhaskarjadhav स्वतः म्हणाले की Uddhav Thackeray किंवा पक्षप्रमुख म्हणून त्यांनी लोकांना म्हणणं आपल्या पक्षातल्या नेत्यांना की तुम्हाला सोडून जायचं तर जा, हे एक वेळ ठीक आहे, पण जे बाकीचे त्यांच्यासोबतचे नेते आहेत त्यांनी असं सरसकट कोणालाही म्हणणं की तुम्हाला जायचं तर जा, हे योग्य नाहीये. सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, आपण एकत्र राहूया, आपल्याला संधी आहेत असं सांगून त्यांना रोखलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. पण असं होताना दिसत नाही दुर्दैवाने. काही नेते असं कोणी बाहेर सोडून गेलं की लगेच त्याला जा चालते वा अशाच पद्धतीने सांगतायत, हे बरोबर नाही अशी भूमिका त्यांनी मांडली. आणि त्यानंतर कदाचित कुठेतरी उबाठा गटामध्ये एक परिवर्तन झालेलं पाहायला मिळतंय. आता सध्या तरी सूत्रांच्या माहितीनुसार हे दिसतंय, चॅनलवर दाखवतायत की उबाठा गट जो आहे तो कुठेतरी या बाबतीत गंभीर झालेला आहे आणि आगामी काळामध्ये त्यांच्या पक्षात जे नेते आहेत चौदा पंधरा, हे सगळे नेते आता दर आठवड्याला भेटणार आहेत. दर मंगळवारी शिवसेना भवनामध्ये मीटिंग होणार आहेत, आढावा घेतला जाणार आहे की काय काय नेमकं आहे, साधारणपणे पक्षाची काय स्थिती आहे, कोणाकोणाला काय काय पदं आहेत, तर नवीन काय पदांची वाटणी करायची असेल ती केली जाईल, वेगवेगळ्या ठिकाणी दौरे केले जातील, तिथे काय पक्षाची स्थिती आहे, कोण येण्यास इच्छुक आहेत, कोण पक्षाचं काम करण्यास इच्छुक आहेत, जे आहेत ते टिकून राहणारे आहेत की नाही, टिकून राहावे त्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील, जे शिस्तभंग करतायत त्यांना त्यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई करता येईल, असे वेगवेगळ्या पद्धतीचे पैलू जे आहेत ते तपासले जात आहेत की जेणेकरून ही गळती जी होते ती रोखली जाईल. शेवटी ज्या वेळेला मडक्याला एखादं भोक पडतं, छिद्र पडतं, त्या त्या ठिकाणी ते छोटं छिद्र आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करता येत नाही, कारण त्यातून सतत जर पाणी गळत राहिलं तर एक दिवस ते मडकं रिकामच होतं. त्यामुळे या गळतीकडे आतापर्यंत उबाठा गटाने वारंवार दुर्लक्ष केलं, त्याऐवजी Eknath Shinde यांच्यावर कशी टीका करता येईल घणाघाती, याच्यातच वेळ घालवला गेला. आपला पक्ष मजबूत कसा करता येईल हे कुठे पाहिलं गेलं नाही. जेव्हापासून म्हणजे अगदी न्यायालयामध्ये सुद्धा प्रकरण चालू होतं की शिवसेना खरी कोणाची, चिन्ह कोणाकडे द्यायला पाहिजे, नाव कोणाला असलं पाहिजे, यामध्ये एवढा वेळ दवडण्यात आला की त्याच्यामध्ये प्रत्यक्ष पक्षाच्या कारभाराकडे कोणाचंच लक्ष नव्हतं की पक्ष वाढतोय का, पक्ष बळकट आहे का, पक्षातले लोक आपल्यावर नाराज आहेत का, किंवा आपल्या पक्षातून ते सोडून दुसऱ्या पक्षात जाणार आहेत का, याकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. शिंदे बाजूला झाले म्हणजे आता त्यांच्यावर टीका करायची, त्यांच्यावर रोजच्या रोज आरोप करायचे, खालच्या भाषेमध्ये टीका करायची, भाजपवर आरोप करायचे, यातच सगळे नेते मशगूल होते. आणि लोकसभेत जे यश मिळालं त्यानंतर तर त्यांना वाटायला लागलं की आता आपलाच पक्ष खरा आहे शिवसेना, आणि त्यामुळे उबाठाला आता गरजच नाही, आता लोक आपल्याला भरभरून मतं देणार आहेत आणि यावेळेला निश्चितपणे चाळीस पन्नास पुन्हा आमदार निवडून येतील. पण प्रत्यक्षामध्ये Eknath Shinde यांच्यासोबतच आमदार असल्यामुळे ते सगळे जिंकून आले आणि त्या व्यतिरिक्त सत्तावन्न जागा एकूण त्यांना मिळाल्यात. ते पाहता आता कदाचित ही उपरती झाली असेल की आता आपल्याला बघितलं पाहिजे, गळती जी आहे ती थांबवली पाहिजे, की थांबवली नाही तर अशीच गळती होत राहिली तर पक्ष जो आहे तो नामशेष होईल.
मग बाळासाहेबांचा विचार घेऊन चालणारा पक्ष असं भलेही म्हटलं तरी पक्षात लोक टिकायला तयार नाहीत, त्याचं काय? हा प्रश्न निर्माण होतोच. Uddhav Thackeray जे आहेत त्यांच्यावर सातत्याने हेच आरोप Eknath Shinde यांच्यासोबत गेलेल्या आमदारांनी केले होते की Uddhav Thackeray कधीच भेटत नाहीत, भेटायला गेलो तर तिथे आपल्याला ताटकळत बसावं लागतं, त्यांची भेट करून दिली जात नाही, त्यांची भेट मिळत नाही, ते प्रश्न जे आहेत ते सोडवत नाहीत. आणि त्यातून मग कुठेतरी लोक वेगळे होत गेले, दूर होत गेले, जे बाळासाहेबांनी नेमकं टाळलं होतं. बाळासाहेब हे सगळ्यांची भेट घ्यायचे, छोट्या छोट्या लोकांची भेट घ्यायचे, त्यांच्या पाठीवरून हात फिरवायचे, शाबासकी द्यायचे. त्या आपुलकीच्या भावनेने लोक तिथे एकजूट होती ती शिवसेनेमध्ये आणि लोक तिथे एकत्र असायचे. पण ते आता राहिलं नाही, कारण उद्धव ठाकरेंचा या लोकांशी असलेला संपर्क, आपल्या शिवसैनिकांशी असलेला संपर्क तुटलेला होता. आणि हे काय कोणी विश्लेषकाने आरोप करण्यासारखं नाही, स्वतः सगळ्या आमदारांनीच म्हटलेलं आहे आणि अनेक वेळा इतर सुद्धा नेते म्हणत आलेले आहेत आणि त्यातून मग हे सगळं घडलेलं आहे. त्यामुळे आता सेव्ह टायगर ही जी भलेही त्यांनी नाव दिलं नसेल पण ऑपरेशन टायगर सुरू झाल्यानंतर जी गळती सुरू झाली किंवा गळती होणार आहे आगामी काळामध्ये असा दावा केला जातोय की येत्या काळात बघा आणखी किती कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते आमच्याकडे येत आहेत असा दावा शिंदे यांच्या शिवसेनेकडून केला जातोय. त्याला कुठेतरी रोखण्यासाठी, चाप बसवण्यासाठी आता सेव्ह टायगर ही जी मोहीम आहे ती सुरू केलेली असावी. त्याला कितपत यश येतंय माहिती नाही, पण निदान ते सुरू केलं, ती उपरती झालेली आहे. कदाचित भास्कर जाधव यांच्या म्हणण्यामुळे असेल किंवा आणखी काही कारणामुळे असेल, चर्चेतून ते कळलं असेल, पण हे चांगलंच आहे. आपला पक्ष वाचवणं हे प्रत्येक पक्षासाठी आवश्यक असतं. आपला पक्ष सोडून आपण दुसऱ्यावर टीका करत राहणं आणि आपला पक्ष वाऱ्यावर सोडणं हे कधी योग्य नसतं, कारण त्यातून आपल्या पक्षाचंच नुकसान होणार असतं. आता येत्या काळात काय होतंय, उबाठा गट कशा पद्धतीने आपला पक्षातली जी गळती आहे ती रोखतोय आणि ऑपरेशन टायगर यशस्वी होऊ देतोय की सेव्ह टायगर ही मोहीम यशस्वी होते ते पाहायचं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.